या चित्रपटातले जेवढे कलाकार आहेत ते सगळे तिरके आहेत, ते सगळे वेडे आहेत आणि वेडी माणसंच जास्त चांगलं काम करू शकतात. आणि स्वतः दिग्दर्शक पण तिरका आहे, तोही वेडा आहे. म्हणजे तो मद्रासी पण बोलू शकतो, म्हणजे कन्नड पण बोलू शकतो, संस्कृत पण बोलू शकतो, त्याचं जर्मन पण बोलू शकतो, इंग्लिश पण बोलू शकतो, मराठी पण बोलू शकतो, असं सर्व भाषा त्याला येतात. साधारणपणे तीस एक वर्ष ती मिशी काढली असेल.
हो, हां.
त्यामुळे मी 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 मिशाचा कशा दिसतो हे मी खूप वर्षांनी बघितलं.
निमिषा आणि ते हिटलरची ती मिशी.
<laughs> ॲड जे काय करायचं होतं ते आम्ही सेटवर केलं, त्याला जे नको त्याला हवं होतं ते ठेवलं, बाकी सगळं कापून टाकलं. <laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आणि नुकताच आता मी एक चित्रपटाचा ट्रेलर बघितलेला आहे आणि लोटपोट हसले. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या चित्रपटाची आपल्याला उत्सुकता होती, टीजर कसा असेल, ट्रेलर कसा असेल. तर ट्रेलर आल्यानंतर अर्थात तुम्ही हसून हसून लोटपोट झाला असाल आणि त्याचं श्रेय या सगळ्या कलाकारांना, चित्रपटाच्या टीमला आणि जे मुख्य अभिनेते आहे प्रशांत दामले यांना जातं. प्रशांत सर, कसं वाटलं आज ट्रेलर इथे बसून बघितला तुम्ही मोठ्या स्क्रीनवर, काय भावना आहेत? कारण आज छान प्रतिक्रिया मिळत आहेत.
नाही नाही आज एक तर अनेक वर्षांनी म्हणजे मुंबई पुणे मुंबई तीन नंतर मी हा चित्रपट करतोय, म्हणजे जवळ सात आठ वर्ष झाली असतील, नीटसं माहीत नाही, लक्षात नाही माझ्या. पण इतक्या वर्षांनंतर चित्रपट केला आणि चित्रपटाची भाषा आता पूर्ण बदललेली आहे हे मला जाणवलं. म्हणजे टेकिंग पण बदललेलं आहे, तंत्र बदललेलं आहे खूप. अजून जास्तीत जास्त मॅक्झिमम शंभर टक्के आपण कसे चांगलं दाखवू शकतो किंवा दाखवूया या विचारात सगळे डी ओ पी म्हणजे डी ओ पी आणि दिग्दर्शक या ह्याच्यात असतात.
हम्म.
आणि मुळात ही जी मधुगंधा आणि ही जी जोडी आहे, जोडगोळी आहे, ती स्वतः खूप मेहनती आहे.
हम्म.
त्यामुळे चित्रपट करायचा म्हटल्यानंतर चित्रपटासाठी जे जे पाहिजे ते हवंच आहे असा त्यांचा हट्ट आहे.
हम्म. अगदी.
त्यामुळे त्या दृष्टीने जर बघितलं तर एकदा स्क्रिप्ट लॉक झाल्यानंतर आणि आर्टिस्ट लॉक झाल्यानंतर मग दिग्दर्शनाची जबाबदारी पूर्ण परेशने सांभाळली आणि त्याच्या सुदैवाने या चित्रपटातले जेवढे कलाकार आहेत ते सगळे तिरके आहेत, ते सगळे वेडे आहेत आणि वेडी माणसंच जास्त चांगलं काम करू शकतात. आणि स्वतः दिग्दर्शक पण तिरका आहे, तोही वेडा आहे. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला जाणवेल इतका ॲब्सर्ड चित्रपट सक्सेसफुली शूट करणं, तो एडिट करणं, it's a big challenge.
अगदी. हम्म.
आणि त्याचं पूर्ण श्रेय परेशला आणि आमच्या एडिटरला आहे.
आणि सर विशेष करून नमूद करेल तो सीन जो आहे तिघांचा, म्हणजे मी अ, प्रणव आणि मनमीतशी पण बोलत होते की ते म्हणत होते की तो सीन आणि सरांसोबत करायचा आहे, चार पाच दिवस मला वाटतं त्या सीनसाठी घेतले की काहीतरी असं आहे त्याचा किस्सा. त्या सीन बद्दल सांगा ना, कारण इतका लाफ्टर मिळतो. तीन वेळा ट्रेलर बघितलं तरी त्या सीनला त्या त्यावेळी तिघं एकत्र, हो, कन्नड आणि ह्याचं जे काय मराठीत बोलतोय हिटलर.
कुठला ते ना कन्नड कन्नड
<chuckles>
नाही, तो सी कसं आहे की हिटलरला सगळं येतं असं एक त्यांनी ठेवलेलं डोक्यात.
हम्म.
असं कुठली भाषा बोलू शकतो हिटलर.
बरं.
Which is absurd basic.
हो, तेच तेच मुळात इथेच गंमत आहे.
इथेच ॲब्सर्डनेस इथेच सुरू होतो. म्हणजे तो मद्रासी पण बोलू शकतो, म्हणजे कन्नड पण बोलू शकतो, संस्कृत पण बोलू शकतो, त्याचं जर्मन पण बोलू शकतो, इंग्लिश पण बोलू शकतो, मराठी पण बोलू शकतो. असं सर्व भाषा त्याला येतात हिटलरला.
वा.
त्यामुळे तो कुठेही जाऊन काही बोलू शकतो. इथून तो ॲब्सर्डनेस सुरू होतोय.
हम्म.
त्यामुळे मी कन्नड बोललो तर तेही गमतीशीर वाटतं, मी जर्मन बोललो तरी ते गमतीशीर वाटतं.
हम्म.
बेसिकमध्येच जर गंमत असेल तर मग ती तो मॅडनेस तिथेच सुरू होतो.
पण हिटलरचं काय मॅनरिझम त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यावंसं वाटलं, काय त्याच्यामध्ये अ, काय ऍड करावंसं वाटलं त्यावेळेस कॅरेक्टर करतात?
नाही नाही ॲड ॲड जे काय करायचं होतं ते आम्ही सेटवर केलं. त्याला जे नको त्याला हवं होतं ते ठेवलं, बाकी सगळं कापून टाकलं.
हो. <laughs>
<laughs> सी, सगळ्यात महत्त्वाची त्याने सगळ्यांना मोकळं ठेवलं होतं, सगळ्या कलाकारांना मोकळं सोडलं होतं.
हम्म. हम्म.
हे बेसिक आहे.
अगदी. आणि त्याच्यामुळे बरं.
हे रिहर्सलमध्ये, हा रिहर्सलमध्ये हे बेसिक आहे. आता ह्याच्या अनुरूप मी कला मी रायटर आहे, माणूस आहे, माझ्याकडूनही चुका होऊ शकतात. Nobody is hundred percent perfect. तुम्हाला जे सुचत असेल तुम्ही ॲड करा.
हम्म.
जर ते व्हॅल्यू ॲडिशन असेल तर definitely we will keep it.
पण अ, हे कॅरेक्टर करत असताना तुम्हाला नक्कीच गंमत आली असणार सर, कारण आम्ही बघतोय तुम्ही स्वतःही किती एन्जॉय केलं असणार ते कॅरेक्टर, कारण ज्या पद्धतीने रिॲक्शन मिळत आहेत त्याच्यामुळे हे कॅरेक्टर करणं यासाठी तुम्हाला काय.
नाही नाही खूपच गंमत होती. मुळात मी मी साधारणपणे तीस एक वर्षाची मिशी काढली असेल, त्यामुळे मी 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 मिशाचा कशा दिसतो हे मी खूप वर्षांनी बघितलं.
हो, हा. बिनमिशा आणि ते हिटलरची ती मिशी, <laughs> लुक पण खूप इंटरेस्टिंग.
<laughs> हो, तर ते सगळं वेल प्लॅन्ड होतं.
हम्म.
आणि वेल प्लॅन्ड असणं म्हणजे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा महत्त्वाचा भाग असतो. तो कितीही छान प्लॅनिंग केलं तरी ऐनवेळी येणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या हँडल करणं, that is a execution part.
हम्म.
म्हणून ही प्रॉडक्शन जे आहे, प्रॉडक्शन हाऊस जो आहे, आमचा प्रॉडक्शन मॅनेजर जो आहे तो तगडा आहे. त्यामुळे मला असं जाणवलं की शूटिंग कधी थांबलं नाही, नेवर.
हम्म. तेच नव्या वर्षात जे काही प्रेक्षक धमाल करणारे, खळखळून हसणारे, ते आम्ही ट्रेलरच्या माध्यमातून अंदाज बाळगू शकतोय.
Yes,
खूप खूप शुभेच्छा sir. Thank you.
thank you, thank you.
Thank you.
सगळ्या सर्व रसिक प्रेक्षकांना आपण आता परत कधी भेटणार मला माहीत नाही आहे, पण नवीन वर्षाच्या आत्ताच शुभेच्छा देऊन टाकतो. आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघायला नको बघ बघायला विसरू नका. आपले नेहमीचे टेन्शन सगळे चालूच असतात, काम चालू असतात, स्ट्रेस चालू असतात, सगळं चालू असतं. पण दोन अडीच तास छान तुम्हाला हसायला मिळालं ना तर फ्रेश होऊन बाहेर पडा आणि जमलं तर माझ्या नवीन नाटकाला पण या.
<laughs> हा, तेही महत्वाचं आहे. <laughs> धन्यवाद sir.
Thank you, thank you.
Thank you.